नमस्कार मंडळी, तुमचा आजचा दिवस खूप छान जावो. आज सकाळी सकाळी पाणी आलेलं साडेसात वाजता. तसं त्यांनी काल मला सांगितलेलं फोन करून, तर एक बरं करतो की सकाळीच फोन, म्हणजे आदल्या दिवशी फोन केला तो. सो आज सकाळी सकाळी सगळं आवरून झालेलं आहे फायनली. आणि आई अजून उठली नाही, सो त्याच्यामुळे नाश्ता राहिला आहे. ती उठली की नाश्ता पण करून घेईन, मग बाकीचं गोष्ट होईल. आणि आता आपलं वरती जे पेंटिंग करायचं होतं ते लांबीने मारायचे होते, ते आपल्याला लांबी मारायला जमत नाही तेवढी, कारण आपल्याला प्रॅक्टिस नाही ती. त्याच्यामुळे कपिलला बोलवलेलं. क तर कपिल आता येऊन सगळी माहिती देऊन गेला किती काय काय लागेल ते. आता थोडंसं ते सिमेंटचं काम आहे तर ते करून घेईल, मी करेन किंवा मग बघू कोणाला तरी सांगेन करायला ते. कारण काय वरती प्लास्टर करून ते थोडी लेवल गेली पाहिजे. दाखवेन तुम्हाला थोड्या वेळाने काय करायचं आहे ते. काय झालं आहे, बाईक खूपच घाण झाली आहे, तर आता तिला जरा वॉश करून घेतो. पण त्याच्यासाठी आम्हाला ना एक स्टँड लावायला लागतो. ते स्टँड लावायची ना कसरत असते. हे बघा स्टँड आहे मेन स्टँड तिचं. चला जरा वॉश करून घेतो बाईक. चला आता बाईक वॉश करून घेऊया. बाकी काय नाही, फक्त पाण्यानेच धुवून घेणारा, शॅम्पू वगैरे काही वापरणार नाही आहे. तर पाणी मारून घेतल्यानंतर थोडा थोडा आता आहे माझ्याकडे तो फडका, त्यानेच मग ते वॉश करून घेतली. कारण बाकी कुठचे ते वापरले फडके की त्याला स्क्रॅच पडतात, त्याच्यामुळे मला तो ज्यावेळी मी सिरेमिक कोटिंग केलं ना त्यावेळी मी फडका घेतला. म्हणजे झाले गाडीला तीन वर्ष तेवढेच त्या फडक्याला पण झालेत. तर अजून पण माझ्याकडे चांगल्या कंडिशनमध्ये आहे आणि छान आहे. पुन्हा मी गेलेलो त्याच्याकडे, मंदारकडे, तर त्याला म्हटलं आहे तर दे, तर म्हणाला नाही आता ते येतच नाहीत. पण त्याने तो सुरुवातीला दिलेला फडका अजून पण माझ्याकडे आहे, अजून पण तुम्ही जपून ठेवला आहे, कारण खूप छान आहे, एकदम सॉफ्ट आहे आणि अजिबात स्क्रॅचेस येत नाहीत गाडीवर. सो मी तोच वापरतो आणि ड्राय व्हायला पण मस्त आहे आणि छानच आहे, प्रश्नच नाही. चला आता गाडी आतमध्ये लावले, बाकीचं काय आता हे नाही आहे, सगळं आवरून घेतो आणि मग पुढच्या कामाला सुरुवात करतो.
प्लीज. ओळखलं? हा, मग ओळखणार तू. काय म्हणते, बसलेलीस ना, झोपलीस का?
आता झोपलेली.
बस, एवढे गार्डन पोरग्यान बनवला ना, बघ चालून फ्रेश राहायचं. काय सेवा करता पोरग एवढं.
मग मस्त मस्त काय काय पकवतो, बघून बघून असं वाटतं की जेवायला यायला पाहिजे. एवढ्या चपाती मी पण नाही बनवत. चांगला बनवतो चपात्या बिपात्या. हा मैत्रिणी म्हणजे तू कुठे बनवतो चपाती वगैरे एवढं? म्हणलं मग तोच बनवतो म्हणून ठेवतो म्हणलं सेट.
बरोबर.
<laughs> काय बोलते बाकी? हा बरं आहे ना? उठून बस, चल काहीतरी बनव चाय पाणी. मंदारला पण दे, मला पण दे.
<laughs> तिकडे चले का? तिकडे उठ उठ, खाली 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 खाली, मान खाली कर, मान खाली कर.
मानी झाली, ताट झालं. अच्छा हा त्यामुळे.
हाताने करायला.
चल ये ये बाहेर बाहेर बसते की इथे बसते?
बस बस, ते बस नाही, बसू दे.
बस.
परत पाच मिनिटांनी परत आतमध्ये घे म्हणणार लगेच लगेच.
हा ते थंड पण वातावरण आज थोडं थंडी कमी आहे.
आज थंडी कमी आहे.
हं. मग काय काय पोरगा केस बीस विंचरतो, चपात्या बनवतो, चिकन बनवतो, मच्छी फ्राय, खाऊन पिऊन मस्त व्हायचं. हा अशी झोपून राहिलं तर कसं होणार? चांगले पहिल्यासारखी राहा. पहिली वहिनी जशी होतीस ना तशी राहा, मस्तपैकी केस बीस विंचरून.
आता झोपून उठली.
बरोबर ना? काय चालत चालत यायचं आपल्या जुन्या घरात. येशील ना? नेक्स्ट टाइम मी येणार आहे तेव्हा ये जुन्या घरात, ये तिकडे.
तिकडे टॉयलेटचा प्रॉब्लेम होता ना, म्हणून जरा नेत नाही, नाही तर तिकडे मावशी जाई पण जायला बरं होतं.
हा ते हो. काय बोलते बाकी? आज मुंबईला जाणार मी,
जाणार मुंबईला ती आता.
आज जाणार आहे. दे बांधू मी केस.
आजच आहे.
हा कोकण कन्याची तिकीट आहे. अरे हिचं कॉलेज आहे ना तन्वीचं, मग परत ते आजीला परत सकाळी उठून परत आंघोळ बिंघोळ पाणी बिणी तापवायला.
हां हां,
तशी ती उठते तन्वी, असं काही नाही, पण ते आजी उठतेच अगोदर.
ते डोक्याला टाके पडलेत ना, म्हणून ते बाजूला ठेवून हे बघ इथे
हा ते ते कुठे इथे पडलेलं ना त्या टाके, सुकलं ना ते आता.
सुकले. इथून इथे लागले, इथून इथपर्यंत होते.
अरे बापरे, नशीब याला पाठीमागे एकदम नाही लागला.
नशीब तिची चांगलं म्हणजे एक पण शीर कट झाली नाही.
हा ते ते म्हणूनच बोलते,
ते ते डॉक्टर तेच म्हणाले, एक पण शीर नाही कट झाली ते तिचं.
ते नशीब चांगलं आहे म्हणून बरं, म्हणून चांगले खा पी मस्तपैकी. आता येते परत पुढल्या महिन्यात. हा मग तू जेवण बनवशील ना?
मावशीला सांगत होती का जेवण मी बनवते.
हा आजी सारखं. आजी बोलते ना आता नाही, मी उद्या बनवते.
आता तू
उद्या ते बोलते हा आता बनवणार ना जेवण? हो बनवणार, तू नसलीस तरी बनवणार. <laughs> आता बनवशील ना चपाती वगैरे? येते मग पुढल्या महिन्यात. तू जेव्हा बनवायला लागशील त्या दिवशी मी येते, मग डायरेक्ट इकडे येते
राहायलाच.
जेवायला. हा सकाळी या ट्रेनने येईन ती इकडे येईन, चहा पाणी पियेन, तू काय केलं ते खाईन, नंतर घरी जाईल.
चालेल ना? हां, मग विजया वहिनीने फोन केला की नाही? विजया वहिनीने, हां, विजया वहिनी फोन नाही केला?
ती करते ग, पण ही उचलते कुठे फोन? ही फोनच कोणाचा उचलत नाही. केलेला तर मागे केलेला ती मला कर.
केलेला ना? ते बोलते मला रसिका वहिनीला फोन वगैरे केला तर. तिचं मग काय करते आता, जेवण बनवते, थांबते, मग तिकीट कॅन्सल करते.
<laughs>
तू जेवण बनवणार ना आज? है ना? मग मी जात नाही, कॅन्सल करते तिकीट. चालेल?
चालेल काय?
बनवणार काय सांग तर मी थांबते.
बनव ना.
बनवशील ना? बरं, पिठलं भात बनवलं तरी चालेल, पिठलं भात चालतं मला. काय बोलते? बस जरा इकडे गार्डनमध्ये वगैरे फिर.
अरे दोन तीन दिवस खूप थंडी म्हणून बाहेर बसवलं नाही.
हा, आज तेवढं जरा बरं आहे.
आज जरा बरं आहे.
हां, आता रात्रीचं काय नाही सांगू शकत. आपल्या इथे तिकडे कसं जुन्या घरामध्ये पूर्ण हवा येते ना समोर.
काल दोन दिवस वारा भरपूर होता, वारा म्हणून बसवलं नाही तिला बाहेर.
हां, आणि मग मी दरवाजा बंद करून आजोबांच्या छोट्या रूममध्ये बसायचे रात. बाकी बरं आहे ना? बाकी बरं आहे ना? झाडं बिडं लाव. पहिले किती झाडं लावायचीस तू? आबोलीची झाडं, ह्याची झाडं, बी घेऊन यायची, आम्हाला द्यायची. लाव झाडं आबोलीची जरा. गजरे पण नाही भेटत माहितीये.
लावले तिकडे पलीकडे
मग आमच्याकडे झाडच नाहीत, सगळं ढोरं हे होतात.
लावले, ठेवलेत थोडे अबोली वगैरे ठेवलेत.
तेच आता मी पावसाळ्यात येते.
ते हे पण आणले आपल्याकडे एक, आता आपल्या गडग्याकडे होती बघ पाटाकडे, थडग्याच्या मागे होती बघ ती काटेरी यायची, त्याला फुलं यायची कोरडे जांभळी.
हा, कोराटन. हा, पिवळी आणि जांभळी.
इथे जांभळी राहिली,
व्हाईट पण असते त्याच्यामध्ये.
पिवळी आणि जांभळी तिथं होती ना, ती जांभळी आणली, जांभळी इथे जगली.
हा हा, जगले.
ती एकच होतं म्हटलं, सुकून सुकून जाणार ते म्हटलं, इथलं काढलं नाही ते आणलं होतं, जगलं ते.
बरं झालं आणलंस ते. ते गडगा वगैरे घातले ते काय आता मी आम्ही गडगे काट्या लावून जातो, ते काट्या पण नाही दरवाजाला गडग्याला.
आता आमचे एवढे मोठे, आमचे नाही बनत ते काय आहे तिकडे पलीकडे लावलंय, काढलं नाही लावलं.
जाळी लावली ते पण काढून टाकले. आणि ते अनंताचं झाड पण होतं मोठं.
तो गेट तिकडचा इकडे आला ना,
हा, तेच मी म्हणलं असं कसं वेगळं दिसलं ते समोर होतं.
गेट इकडे होता पहिला, तो इथे आला ना.
हम्म. चालेल, चल मग, काळजी घे तू पण, सांभाळून काम कर, जास्त गाडीवर वगैरे बसू नको.
चालेल चल. होय होय, बघ कोण पटकन भेटलं तर.
हा, तेच तर बघते.
रस्त्याला गेला कोण नाही भेटणार, साहेब पूजा म्हटल्यावर कोण नाही कोण भेटणार. असं ना अडकले तिकडे.
हा तेच.
थांब थांब.
चल मग. हा चल, बाय.
चालेल चल चल बाय.
बघू आली तर ये जानेवारी फेब्रुवारीमध्ये.
चालेल चालेल.
ही.
प्रेमा आत्या आलेली तर तिच्याशी बोलत होतो, तर ती गेली आता चालली मुंबईला. आईला आईला भेटायला आलेली ती, तर ती गेली आता मुंबईला. आता मी जरा झाडांना पाणी घालून घेतो, राहिलेलं अर्ध तिकडचं त्यांना घालून घेतो पाणी जरा, का राहिलं की राहतं परत. आणि उद्या ते बँकेचं काम काल फोंड्यात गेलो तिथं पण नाही झालं, त्या दिवशी ओरसला गेलो त्यावेळी पण नाही झालं, तर उद्या पुन्हा मला वाटतं कुडाळला किंवा कणकवलीला जाऊन ते करावं लागेल मला. सो आज जरा पाणी घालून घेतो. चला.
इकडच्या झाडांना मी एक दिवस का दोन दिवस आड पाणी घालतो. ते काही छोटे छोटे आहेत आणि त्याला अळी केलेली आहे, त्याच्यामुळे ते एक दोन दिवसांनी घातले तरी पाणी बऱ्यापैकी राहतं. तर आता ही इथली झाडं आहेत त्यांना पाणी घालून तर ही आहेच. तर आता हे सगळं आवरून घेतो आणि आता परत बाकीचे आहेत घरातली कामं ती पण करायची आहेत, तर ती पण आता करून घेईन. चला चला सगळी कामं आवरली आहेत आणि काय केलं मी आज मंदिरात पण जाऊन आलो. आईमुळे कुठेच जाता येत नाही यार, मोठा प्रॉब्लेम हा झालाय. शी यार, काय कोळ्याने घरटं बांधले. सगळं आवरलं, मंदिरात पण जाऊन आलो, सगळं झालं. पण आज मंदिरातले कार्यक्रम मिस केले आज भरपूर, दोन दिवस. कारण काय होतं, जे तिथं आपण दिवसभर थांबतो ना तिथे फक्त काही वेळ घालवणं ते जमत नाही. आज पण जस्ट पाया पडलो आणि परत घरी आलो, कारण उद्या पुन्हा मला जायचं आहे कामासाठी बाहेर. त्याच्यामुळे उद्याचे जेवण बिवण हे सगळं तयारी आहे बाकीचे, त्याच्यामुळे लवकर यावं लागलं. कारण हिचं सगळं आवरून टोटल हिचं सगळं तयार करून मगच मला बाहेर पडावं लागतं. म्हणजे अगदी डायपर तिथे सेट करण्यापासून ते उद्याचं जेवण तिला कसं व्यवस्थित प्रॉपर टाईमला मिळेल हे सगळं मॅनेज करून मग निघावं लागतं सगळं करूनच. सो त्याच्यात वेळ गेला. सो झाले साडेदहा अकरा साडेदहा वाजता मी मंदिरात गेलो, आवरलं आणि पटकन आलो. कारण काय आलं आता हिला परत मध्ये मध्ये उठते तर येऊन थांबावं लागतं. आता तिला एक दिवस उद्या जायचं आहे तर तिला आज तिला पूर्ण तिच्या डोक्यात भिनवावं लागतं की सतत सांगून सांगून उद्या मी नाही आहे तर तू काळजी घे, नाही आहे तर तू उठू नकोस, नाही आहे तर तू कुठे जाऊ नकोस, तेव्हा कुठे मला बाहेर पडता येतं. हा प्रॉब्लेम असतो. त्याच्यामुळे आजचा पूर्ण दिवस तिला समजवण्यात गेला की उद्या मी नाही आहे, कामासाठी बाहेर जाणार आहे, खूप वेळ नाही आहे, दोन तीन तास चार तास नाही आहे, तर काळजी घे म्हणून. <clears throat> म्हणूनच म्हटलं असं होतं. त्याच्यामुळे मला मंदिरात पण जाता येत नाही. आता पण तिकडे भजन चालू आहे तर थांबता आलं नाही मला. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. होप सो ही लवकर बरी होईल. प्रयत्न तर मी पण करतोय, रोज व्यायाम, वर्कआउट, फिरवणं वगैरे सगळं करतोय. मी यूट्यूबला टाकत नाही कारण का खूप जण म्हणतात की आईच्या नावावर सिंपती मिळवतो हे ते, त्याच्यामुळे ह्या गोष्टी नको आहेत. त्याच्यामुळे मी रेग्युलर जे रुटीन आहे तेच टाकतो, तिचं काही टाकत नाही जास्त. <clears throat> कारण तिचं सकाळी उठल्यापासूनचं ते रुटीन जे आहे ते खूप मोठं आहे आणि जर टाकत रोज टाकायला गेलं ना तर रोज वीस पंचवीस मिनटाचा व्हिडिओ होईल, त्याच्यामुळे ते करत नाही. जस्ट एक पाच दहा मिनटं म्हणजे आठ ते पंधरा मिनटाचा व्हिडिओ बनवतो आणि तो अपलोड करतो.
आता जराशी थंडी पण वाढली. चला जाऊ दे तो विषय. कधीतरी तुम्हाला एखादा दिवस तिचं रुटीन दाखवेन, म्हणजे सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत रात्री ती झोपेपर्यंत काय काय करावं लागतं ते. काही पार्ट्स मला ब्लर करावे लागतील, पण एखादा दिवस तुम्हाला पूर्ण रुटीन दाखवेन की काय स्ट्रगल आहे माझं पूर्ण दिवसभराचं आणि काय करत असतो मी दिवसभर. आणि मला स्वतःला मेंटली फिट ठेवण्यासाठी मी हे यूट्यूब चॅनल चालू केलं आहे. कारण काय होतं की बऱ्याच वेळा अशा गोष्टी होतात की तेच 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 करून माणूस फ्रस्ट्रेट होतो आणि कधी न घरात राहिला ना रिकामी राहिलेला माणूस जर घरात राहायला लागला की चिडचिड होते आणि दुसरी गोष्ट म्हणजे भरकटायला लागतं. त्यामुळे मी हे यूट्यूब चॅनल चालू केलं. निदान काय होतं माहिती आहे, हे जेवून झालं की एक पंधरा वीस मिनटं, पंचवीस मिनटं, तीस मिनटं, हार्डली एक दीड तास नंतर म्हणजे एडिट करायला एक पंचवीस तीस मिनटं, तासभर, खूप तासभर नाही, एक तीस पस्तीस मिनटं जातात एडिट करायला आणि अपलोडला मात्र दोन तास जातात. त्या वेळात माझं माइंड पूर्ण न्यूट्रल होतं, त्याच्यामुळे ते एक बरं आहे की सगळं होऊन जातं आणि तो स्ट्रेस कमी व्हावा, म्हणजे दिवसभराचा स्ट्रेस कमी व्हावा म्हणून मी हे यूट्यूब चॅनल चालू केलं आहे. म्हणून बऱ्याच वेळा म्हणतो की तुमचा एक लाईक, एक तुमचा शेअर, एक कमेंट तुमची खूप काही प्रेरणा देऊन जातं. त्याचं कारण हे की हां, आपल्याला कोणतरी असं एक कमेंट केली छानशी तर बरं वाटतं मनाला पण. आणि काय होतं, बाकी काय असेल नसेल, पैशाचा विषय नाही, यूट्यूबमधून पैसा मिळतो हे मला माहिती आहे, बट कसं आहे माहिती आहे, छान कमेंट अशी वाचली की रिप्लाय वगैरे द्यायला जरा ते माइंड असतं तयार झालेलं दिवसभरात जे फ्रस्ट्रेट झालेलं असतं ते थोडंसं रिलॅक्स होतं आणि मग हां आपण करतोय जरा बरं वाटतंच. सो हे गोष्टी होत असतात. चला आता मी पण सगळं आवरलं आहे, तिला ती पण झोपली आता आणि मी पण शतपावली वगैरे करून रोजचा रुटीन माझा कंप्लीट केला आणि आता झोपायला जातो. So good night. आणि हो, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट, काळजी घ्या. व्हिडिओ जरा एंडचा खूप मोठा झाला पण ठीक आहे, काहीतरी चालायचं. चला बाय बाय, गुड नाईट.